If you don't use today better than yesterday, then why do you need tomorrow? R K. Laxman यांच्या एका कार्टूनवरच्या या ओळी विचारी माणसाला खोल विचार करायला लावतात. वरवर साधा सोपा वाटणारा हा प्रश्न खरं तर माणसाला स्वतःच्या जीवनाचा उद्देश शोधायला आणि ठरवायलाही पुरेसा आहे. सगळ्या सजीवांमध्ये माणूस वेगळा आहे आणि हे वेगळेपण त्याला कळायलाही हवं आणि सतत सजगही ठेवायला हवं. पशुपक्षी किडेमकोडे दिवस उजाडला की स्वतःच्या किंवा पिल्लांच्या भुकेची व्यवस्था करण्याकरता बाहेर पडतात आणि ती झाली की आपल्या आसऱ्याकडे परत येतात. भुकेची आणि आसऱ्याची व्यवस्था हाच त्यांचा दर दिवसाचा किंवा आयुष्याचा उद्देश असतो आणि हा उद्देश योग्य असला तरी अगदीच मर्यादित असतो. या बाबतीत माणूस इतर सजीवांसारखाच असतो. दिवस उजाडला की तो आपल्या आणि आपल्या कुटुंबाच्या गरजांसाठी प्रयत्नशील बनतो. इथपर्यंत माणूस इतर सजीवांसारखाच असतो असं म्हटलं तर वावगं होणार नाही. पण निसर्गानंच माणसाला वेगळेपण बहाल केलंय. त्याला दिलेली कल्पनाशक्ती आणि विवेक हेच ते वेगळेपण. माणसाच्या शरीराला जशी हात, पाय, डोळे, तोंड अशी विविध अंग असतात, तशी त्याच्या जीवनाला सामाजिक, आर्थिक, मानसिक, कौटुंबिक अशी अनेक अंग असतात. या प्रत्येक अंगाचा जसा तो विकास करेल तसं त्याचं आयुष्य विकसित होत असतं, उन्नत होत असतं. हे आपोआप घडत नाही, तर त्यासाठी त्याला अथक प्रयत्न करावे लागतात, कष्ट घ्यावे लागतात. जिममध्ये जाणारा तरुण मध्ये मध्ये व्यायाम झाला की आरशासमोर उभा राहून आपल्या स्नायूंमध्ये झालेला बदल उत्सुकतेने न्याहाळतो. त्यातून त्याला झालेली प्रगती बघायची असते. जर आपल्या शारीरिक प्रगतीबद्दल आपण इतके सजग असतो तर जीवनाच्या इतर अंगांमध्ये प्रगती होते की नाही हे बघायला कंटाळा का करतो? दिवस उजाडला की त्या दिवशी मी माझ्या सर्वांगीण विकासासाठी आज काय करणार आहे हे ठरवायला हवं आणि दिवस मावळताना मी किती प्रगती केली याचा आढावा घ्यायला हवा. कालच्यापेक्षा कणभर का होईना प्रगती केली नसेल तर मी माझ्या आयुष्यातला आजचा दिवस आणि आजची संधी वाया घालवली असंच खेदानं म्हणावं लागेल.
नोकरीमध्ये मिळालेल्या किंवा मिळवलेल्या पदोन्नतीला आपण न्याय दिला नाही तर जसा आपण पुढच्या पदोन्नतीचा हक्क गमावतो तसंच आयुष्याचं आहे. कालच्यापेक्षा मी आज थोडा का होईना प्रगत होण्यासाठी कसूर करणार असेन तर मग मला उद्या हवाच कशाला, आजच्यासारखाच वाया घालवायला? तुमच्या आयुष्याचे तुम्ही स्वामी आहात. हा हिशोब तुम्हीच करायचा आहे. आला दिवस गेला दिवस असं जगणारी माणसं पशुपक्ष्यांपेक्षा वेगळी नसतात हे तुम्हालाही पटलं असेल. उत्तिष्ठत जाग्रत हा आपल्या आयुष्याचा मंत्र असायला हवा. शब्द आणि सादरीकरण अनिल खडके. Mobile number 9822004242.